काका, एवढी नमनं बघितली मी, पण तुमच्या नमनमध्येच फक्त मला शंकासूर आणि गोमूचा नाच आणि नमन खेळ पण वेगळ्या प्रकारामध्ये पाहायला मिळाले, पारंपरिक पद्धतीमध्ये पाहायला मिळाले, त्यावरती काय बोलाल?
प्रश्नच निर्माण असा होतो की नमन म्हटलं की व्यावसायीकरण न करता पारंपरिक बाज राखून ते करणं गरजेचं असतं. त्याच्यामुळे संकासूर, त्याच्यामुळे जी गोमू, त्याला आम्ही देव ग्रामदेवतेचं प्रतिकात्मक रूप समजतो. तिचा तो जो साजशृंगार आहे तो तिचा आहे, तिथं स्त्री चालत नाही, तिथं पुरुषच पाहिजे. त्याच्यामुळे तिचा जो साजशृंगार आहे, त्याच्यामुळे ही जर परंपरा आम्ही या परंपरेचं जर व्यावसायिक रूपांतर केलं तर मात्र ती परंपरा राहत नाही, तो व्यवसाय राहतो. त्याच्यामुळे ही आमची सांगता येणार नाही मला की ही कला कधीपासून जोपासली गेलेली आहे, परंतु जवळपास नाही म्हटलं तरी याला लिखित इतिहास नाही. त्याच्यामुळे संकासूर म्हणजे हा म्हणजे भगवंताच्या शंकराचा अवतार, म्हणजे शंकराचं रूप आहे प्रतिकात्मक रूप, आणि जी गवळण आहे किंवा गोमू आहे ही देवीचं प्रतिकात्मक रूप आहे. म्हणजे ह्या सगळ्या खेळांमध्ये, देवखेळांमध्ये सत्व रजतम ही भगवंताची जी तिन्ही रूप आहेत ती तुम्हाला बघायला मिळतात. म्हणजे सात्विकता म्हटली तर ती गोमूमध्ये किंवा गवळणीमध्ये दिसते. तामसी रूप किंवा उग्र रूप जर धारण करायचं शंकरानं किंवा भगवंताने केलं तर ते कसं असू शकतं, तर ते शंकासुराच्या रूपानं.
शंकासूर.
आणि र रजगुण रजगुण म्हणजे जे देवखेळी उभे असतात ते या म्हणजे उग्र रूपामध्ये आणि राजस रूपाचा समन्वय साधण्याचं काम करतात. त्यामुळे सत्व रजतम या तिन्ही गुणांचा खेळ म्हणजे तो देवखेळ असा हा सांस्कृतिक कार्यक्रम आहे आमचा.
मग या दादांकडून आहे ना आपल्याला एक अतिशय महत्त्वाची माहिती मिळाली. दादा, तुम्हाला पुढील वाटचालीसाठी आणि तुमच्या पुढील कार्यक्रमासाठी आहे ना आमच्या चॅनलकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद. Thank you.
Hello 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 hello. Hari O Rama Rama Rama, Hari O Rama Rama.
रामा.
हरि ओ राम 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 रायाचा सेवका. हरि ओ राम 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 रायाचा सेवका.
राम रायाचा सेवका, राम रायाचा सेवका.
राम रायाचा सेवका चरणी आलो म्हणे तुका. राम रायाच्या सेवकान चरणी आलो म्हणे तुका.
चला जाऊ पंढरीशी, चला जाऊ पंढरीशी,
चला जाऊ पंढरीशी भेटू विठ्ठल रखुमाईशी. चला जाऊ पंढरीशी भेटू विठ्ठल रखुमाईशी.
विठ्ठल पाताळी उठला, विठ्ठल पातळी उठला,
विठ्ठल पाताळी उठला आणि पटका सांडून पळाला. विठ्ठल पाताळी उठला आणि पटका सांडून पळाला.
पटका पडतील भूमीवरी, पटका पडतील भूमीवरी,
पटका पडतील भूमीवरी न उचलून घ्यावे वरचे वरी. पटका पडतील भूमीवरी न उचलून घ्यावे वरचे वरी.
जनीवर आली ती चोरी, जनीवर आली ती चोरी,
जनीवर आली ती चोरी ब्राह्मण करतील मारामारी. जनीवर आली ती चोरी ब्राह्मण करतील मारामारी.
जनीला नेले सोळा पाशी, जनीला नेले सोळा पाशी,
जनीला नेले सुळापाशी जनी धूळ ओवाळशी. जनीला नेले सुळापाशी जनी धूळ ओवाळशी.
जनी सोया वाळशी, जनी सोया वाळशी,
जनी सुळा ओवाळशी त्या सुळात झाला पाणी. जनी सुळा ओवाळशी त्या सुळात झाला पाणी.
अवघ्या माळाचा गणपती, अवघ्या माळाचा गणपती,
अवघ्या माळाचा गणपती केशर कस्तुरी ललाटी. अवघ्या माळाचा गणपती केशर कस्तुरी ललाटी.
केशर कस्तुरी ललाटी, केशर कस्तुरी ललाटी,
केशर कस्तुरी ललाटी अंगी शेंदुराची ओटी. केशर कस्तुरी ललाटी अंगी शेंदुराची ओटी.
अंगी शेंदुराची ओटी, अंगी शेंदुराची ओटी,
अंगी शेंदुराची ओटी हाती मोदकाची वाटी अंगी शेंदुराची ओटीन हाती मोदकाची वाटी.
हाती मोदकाची वाटी, हाती मोदकाची वाटी,
हाती मोदकाची वाटी पायी घांगुऱ्या वाजती. हाती मोदकाची वाटी पायी घांगुऱ्या वाजती.
पायी घांगुऱ्या वाजती, पायी घांगुऱ्या वाजती,
पायी घांगुऱ्या वाजती नाचत आले गणपती. पायी घांगुऱ्या वाजती नाचत आले गणपती.
पायी घांगुऱ्या वाजती नाचत आले गणपती. Hello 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 hello. Palpene गावाची तू शान, सारा गावाचा पहिला मान. आमच्या गावागावात एकच दाता, आमची वरदान माता. एकच दाता, खेम वरदान माता.
एकच दाता.
पालपेण गावाची तू शान, साऱ्या गावाचा पहिला मान. पालपेण गावाची तू शान, साऱ्या गावाचा पहिला मान. आमच्या गावागावात पालपेणची कुलस्वामी आहे आमची वरदायिनी, आमच्या गावाची रणरागिणी हेम वरदान माय भवानी, हेम वरदान माय भवानी, हेम वरदान माय भवानी. बाई घेऊन माता तुला पूजितो आता, एकच दाता आमची वरदान माता, एकच दाता आमची वरदान माता, एकच दाता हेम वरदान माता, एकच दाता आमची वरदान माता, एकच दाता वरदान माता. चैत्र पुनवेला तुझी वाडी देई प्रत्येकाच्या घरोघरी, पुनवेला तुझी वाडी देई प्रत्येकाच्या घरोघरी. गोर गरिबांची कैवारी आहे तुझीच जबाबदारी, आहे तुझीच जबाबदारी, आहे तुझीच जबाबदारी. मित्र मंडळ करते वंदन तुला, एकच दाता आमची.
वरदान माता. एकच दाता वरदान माता, एकच दाता वरदान माता, एकच दाता वरदान माता. पालपेण गावाची तू शान, साऱ्या गावाचा पहिला मान. पालपेण गावाची तू शान, साऱ्या गावाचा पहिला मान. आमच्या गावा गावात देवता देवीचा विजय हो. युगे युगे विटेवरी उभा, रखुमाईच्या वल्लभा. युगे युगे विटेवरी उभा, रखुमाईच्या वल्लभा. युगे युगे विटेवरी उभा, रखुमाईच्या वल्लभा. युगे युगे विटेवरी उभा, बाई चंदन टिळा शोभे विठू सावळा, बाई चंदन टिळा शोभे विठू सावळा. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. युगे युगे विटेवरी उभा, माय बाप झाली नाही तुझी भेट मला, आळवितो आकांताने जीव वेडवला. आळवितो आकांताने विठ्ठला विठ्ठला विठ्ठला, युगे युगे विठेवारी उभा, तुझा ध्यास तुझी आशा लागे या मनाला, गोड नाम मुखी राहो आनंदी क्षणाला, गोड नाम मुखी राहो आनंदी क्षणाला, गोड नाम मुखी राहो आनंदी क्षणाला. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला, युगे युगे विठेवारी उभा, रखुमाईच्या वल्लभा, युगे युगे विठेवारी उभा, रखुमाईच्या वल्लभा, युगे युगे विठेवारी उभा, रखुमाईच्या वल्लभा. बोला पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय.